हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना गुड आफ्टरनून. कारण हा व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होतोय, कारण टाईमच भेटला नाही मला. तर आज आपण जे काल आपण पाहिलं होतं वैशीचं त्याचं रेकॉर्डिंग, तर सगळ्यांनी स्वतःच्या कानाने ऐकले. जे आपण बोलतो तेच आपण ऐकवतोय. याच्यात असं नाही की बाबा मी काही बोलतीये आणि मी काय ऐकवत नाही आहे, सगळं खोटं आहे, काहीच नाही. तर आपण जे बोलतोय ते सगळ्यांना रेकॉर्डिंग ऐकवतोय. चला मग आपल्या यूट्यूबला सुरुवात करूया. सगळे कसे आहात? सगळे छान ना? छानच असले पाहिजे. आणि जे नवीन आहेत ना, मेन पॉईंट काय आहे सगळ्यांचं सांगू का एक, की सगळेजण म्हणतात, ताई तू रेकॉर्डिंग कुठून मिळवती, तू तर सोबत राहत नाही आहे. तर मी सोबत नाही आहे, पण जे इथून मागचे माझ्या लाईफला कुठं डाग लागला, माझी लाईफ कसं वाटवं झालं माझ्या आयुष्याचं, ते मी ऐकवते. आणि काल एक दोघांच्या पण कमेंट होत्या की तू संशय घेते म्हणून नवरा फापरला. मी संशय का नाही घेणार? माझ्यापर्यंत तुमचे नागडे उघडे फोटो येत असतील, तुम्ही आंघोळ करताना माझ्या का नवऱ्याक व्हिडिओ कॉल असेल तर संशय घेणारच ना कोणती पण बायको. तर आपण आहे ना काल अर्ध रेकॉर्डिंग ऐकलं, आज अर्ध ऐकूया, कारण हे रेकॉर्डिंग खूप मोठं आहे. त्यामुळं तर आपण पहिलं रेकॉर्डिंगला सुरुवात करूया आणि मग राहिलेलं आपण पुढचं बोलूया. चला आपल्या यूट्यूबला चालू करूया. आणि ही कोण आहे हे तर आपण काल जे आपलं यूट्यूबला चालू होतं सध्या, तीच ही बाई आहे जिने खरी माझ्या आयुष्याचं वाटोळं करायला सुरुवात केली. आणि नंतर सोमनाथ दरोडे आता कुठं राहतो, काय राहतो ते आपण पुढं पुढं बघणारच आहे. तर पहिलं आपण पाहूया ज्या बाईने माझ्या आयुष्यात येऊन वाटोळं केलं, जी त्याची वहिनी म्हणून ओळखली जायची ती बाई. तर चला मग आपण सुरुवात करूया.
मी कट केलता, खरखर आवाज यायला होता. आता मी तुला पण हे जी ना फजिती दिला संघ कधीच ठेवणारच नाही. संघ ठेवून अशी वैतागवाडी करते बरं का, संघ ठेवून वैतागवाडी करते. हा, तिला अजून काय माहितीच नाही. तुला माहिती ही नाही मुस्कान माझ्या पोरा सांगू की जवळजवळ किती एक दिवस ते भांडणे केली. मी पोर घेऊन लॉजला राहिलो का माहिती आहे का इकडं सणसवाडीला. मी आलो तेव्हा ही भांडणे काढली. मग मी पोर घेऊन गेलो. मी रातभर ते नाही होती एक दिवस लॉकडाऊन झालं बघ रविवार, वरून याने हेलिकॉप्टर औषध वाटणार होती. त्या दिवशी मी सणसवाडी लॉजला होती एकटा पोरग घेऊन. मुस्कान नाही ना, 1 वाजेपर्यंत व्हिडिओ कॉलिंग करून पोरा संग बोलत बसली होती. पोरग बी बोलायचं चांगलं. पोरग गाडी बिडी गेला फोन केला ना, पोरग मोबाईल ओढून घेतो, दे मी बोलतो मम्मी संग. हा, तिला पोरगाला सांगता येत नाही अजून माहिती का? हा, मला म्हणत होती पोरग घेऊन ये पळून म्हणलं पोरगी राहू तिला. मग ते लगेच म्हणलं अजून तर काहीच नाही, म्हणलं लई गरज परिस्थिती, म्हणलं वर आलोय, म्हणलं असं जर केलं ना लई कुठानं म्हणलं.
हा कोणाच्या? कोण?
बायको म्हणलं तू बरीच का?
बाईचं बाईचं
बायको.
बायकोचं हा. का बरं?
एवढी शहाणी का?
ती नाही शहाणी, पण तो वाईट लागलो होती तुला माहिती आहे का? मला माय मला लय दिवस लय सांगायला सांगून असा विषय झालाय, नाही तर तू म्हणशील याने मला सांगितलं नाही.
सांगत होती बारा बाया वावरात.
कोण पारा नाही काकू काय?
भांडण झाली.
ते हा ते पहिले पाटा हे तिला लय हाणले अगं. गुडघ्यावर गोट घातलं, माझ्या डोकंच फिरलं होतं. गुडघं सुजून तरी तिला पाहिलं लागच नाही अगं. गुडघं मानका बिनका दोघं टोचून आणली. लय माझं लय लय हरामी अगं. हं?
उचलून काल आणायची द्यायची मरून.
अगं रातभर ओरडत होती. मी तर टोचाय नाही रातभर. मी म्हणजे माहिती छाती मला दम निघत नाही. म्हणलं रात्री तुम्ही कुठं मी लॉकडाऊन मध्ये कुठंच नेऊ शकत नाही म्हणलं तुला. रातभर रडत होती. आणि रातभर रडत रडत मला लाथा बी आणायची माहिती का? हं? म्हणते मी नाही झोपत, तू काय ऐकायला झोपत. हम्म. काय आवडत नाही. काय करते? मी काय म्हणतोय, जाऊ का गं पळून? जाऊ का पळून निघून? सगळं सोडून जाऊ का मोरून यायला?
कहाँ पे है? उधर ही है। ठीक है, ठीक है।
हॅलो. ते होईल ते होईल. मोठं काय करते मग? अशी इज्जत गेली तशी गेलेली.
चालेल, काय पुढं पस्ताव.
ते मार दिले कोर्ट कचेऱ्या त्याच्यामध्ये वापरून करत आणि
वाढत
हा ना, तिथे तसं हिचा काय प्रॉब्लेम नाही कामाला आहे. ती म्हणते माझं मी तर स्वतः उठू शकते तुला, तर तुझा एक रुपया नको म्हणते. ती म्हणत होती तू बघ, तू एकटा ये निघून, पैसे पैसे तिकडे शेती बिती तिकडे इकडंच म्हणले, तू एकटा निघून म्हणले.
तिकडे विचार करून नाही जमत.
तिथं आता मी वर्गात पोरीमध्ये जीव गुतला गेला येत पोर नसती ना, मी कधीच निघून गेला असं आलो नसतो का, कळलं बी नसतं तुला. तुला कळलं नसतं माहिती आहे का? अगं माझ्या पोरगी झाली तर मला बहिणीनी फोन नाही केला, भावड्यानी फोन नाही केला माहिती आहे का? हा साडी बोलत नाही मी, 8 महिने झाले. ती काय काय होणार आकाडी काय माहिती, आकाडी तर आपण कुणाचं कुणाचं बघायचं सांगा तू.
हा ना.
कुणा कुणाचं बघायचं बाबा, आपलं स्वतः माझं मला वैताग थोडी आहे का? हं?
गावामध्ये गावाला तिला ठेवली, वैशीला ठेवली आणि तिकडे तिला ठेवली. म्हणलं
हा, काय करू म्हणा मग तुला काय
म्हणलं तुझ्या काचामुळे म्हणलं म्हणलं मी वस्ती बाहेर जात नाही म्हणलं, लगीला गेलं तरी म्हणलं तू म्हणते वैशी बघितलं. हा, इकडे गेलं तर वैशी, तिकडे गेलं तर वैशी, आपल्या सपरा का सगळं जात नाही म्हणलं. बरं झालं. आता मग जीव तुला तिला सांगू काय, मला तिला बघूशी वाटतंय, मला बी तिला सांग बोलायची वाटतंय, सांगायचं कुठं आपल्या कोणाला ना कोणाला. हा, तेवढं ती तुझ्या मैत्रिणीपेक्षा मन हलकं करायचं तरी कोणी केलं ना तेवढंच, नाही तर पुन्हा कोणा बरोबर नंतर मागून तिला विषय सोडून माझे नंतर माझ्या संपर्क आमच्या शाळेत एक मैत्रीण आली स्वप्नाली, तिला बी लई शिवाय दिला. तिच्या नवऱ्याला म्हणले माझा नवरा तुझी बायको 2-3 महिने पळून जाणार आहे. हा, तिचा नवरा म्हणते ही काय येडे बोकाची बाई आहे काय, माहिती आहे का? हे बघा रे, अय तुला माहिती आहे का, तिच्या सख्या मामाची पोरगी जवळजवळ तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे बरं का, आणि स्वप्न एवढी काळी आहे, स्वप्नापेक्षा थोडी गोरी आहे बरं का. सगळ्या पाहुणा काय करा माहिती आहे का, म्हणजे याने तिच्या साडी घातला. आता मागं 2 वर्षापूर्वी जम्मूला केस केली का माझ्यावर तुझ्या नावाने,
हा.
त्या टायमाला जम्मूला बोलावलं तिच्या नवऱ्याला, जावा तिच्या दोन ती तिचा बाप. आम्ही आता आपल्या पाहून आल्या म्हणजे आपल्या पुढं कोण दुकान आहे का? आणि आता ती एवढी काळी एवढी वयाची मोठी आहे, तिच्या साडी धार झाली का, धार झाली का, धार झाली का तिथं. आणि तिला मी एवढं मी म्हणलं म्हणलं तुला आता काय सांगू म्हणलं, आता काय हिला ती तिला तिला वैतागली होती. त्यात माझं मला कोणीच वाईट म्हणत नाही, ती मला फोन कर, तिचा नवरा बी फोन करतो, गेल्या मटणाशिवाय जीवन देत नाही माहिती का. म्हणजे तिला काय बोलायचं ते बोलू द्या म्हणजे सगळ्या पाहुणा माहिती म्हणजे ती काय चालेल ती.
ते कळलं पण दुसऱ्याची झाली.
आणि ते तिच्या स्वतःच्या बाबाला त्यांनी चांगलं होतं दोघींनी कळलं, एक महिन्यात.
तुम्ही मला सांगा किती हानीचे यांनी याच्या तोंडाने क्लिअर केले की वैशीला बघण्यासाठी माझा जीव किती गुदमरतो, मुस्कान नावाच्या मुलीसंग माझं लफडं आहे, मी तिच्यासंग पळून जाऊ का? आणि त्याच्या वर्गातली मुलगी म्हणजे चिंचोशीतली स्वप्नाली ही तिच्या आयुष्यात आली आणि ही दोघं पण काय राडा करणार. तर मी तिच्या नवऱ्याला फोन केला की तुझी बायको माझा नवरा बोलतोय, हे त्यांनी त्याच्या तोंडाने क्लिअर केले, हे तुम्ही सगळ्यांनी ऐकले. मग मला सांगा तुम्ही, हा किती नीच व्यक्ती. आणि ही जी वैशी आहे कुत्री, ती ती ऐकती का नाही? तुम्ही स्वतःच्या कानाने ऐकताय. ही भिकारी जवळी, हिला लाज नको वाटायला का?
दुसऱ्यांचं वाटोळं करायचं. हिचं खरं चांगलं होईन का? एक कार्टी आहे, तिचं पहिलं लग्न मोडलं होतं वाटतं. हिचं आणि माझ्या नवऱ्याचं काय कळालं होतं XYZ तिच्या नवऱ्याला यांना. ते लग्न मोडलं, दुसरं लग्न केलं. हा, ही किती जवळ आहे गांडीची बाई आहे. आणि वरती म्हणते की ताई तू शिव्या देते. शिव्या का नाही देणार मी? तो त्याच्या तोंडाने क्लिअर करतोय. ठीक आहे, मला मारलं का मारलं? मला बायांवरून मारलं तू, की तुझ्या संग बाया झोपते म्हणून मी बोलायला जाते, बोलले की तुम्हाला मारतो. आणि याने याच्या तोंडाने क्लिअर केले, हिला दगडाने हाणली, हिला सगळं हाणलं, लॉकडाऊन होतो आणि हाणली तर ही रात्रभर रडत होती, मला दवाखान्यात नाही, हिला दवाखान्यात पण नाही नेली. म्हणजे हा किती नीच व्यक्ती आहे तुम्ही मला सांगा. हा, आणि आपण काय बोलाय गेलो की हा असं करायचा, आवचा भाव करायचा आणि बायांना सांगायचा की बाबा असा असा विषय झाला आहे, तसा तसा विषय झाला आहे.
अशी गेलेली नाही तशी गेलेली असं काय विषय
मग मला काय घेणं देणं याचं?
तिला तिला वैतागली. माझं नाही, मला कोणी वाईट म्हणत.
आणि तो काय म्हणतो शेवटी, मला कुणीच वाईट म्हणत नाही. हां, मग त्याला कोण चांगलं म्हणते? त्याला कोण चांगलं म्हणतंय? कोण त्याला कोणीच चांगलं म्हणत नाही. त्याचा पाहुणा तरी त्याला जवळ येऊन देतोय का? तर का त्याची बहीण बोलती का त्याचा भाऊ बोलतोय नीट त्याच्या संग? हां.
त्या टायमाला जम्मूला बोलावं तिच्या नवऱ्याला
हां, मला हेच कळत.
मटण आणाय तिला काय बोलायचं बोलू द्या. सांगा, आपली वेळ पडली असती पेक्षा वयाने मोठी आहे बरं का. आणि तोपर्यंत
मग तुम्ही मला सांगा काय करा पाहिजे? याची दिंडी नाही काढा पाहिजे का? कोर्ट कचेरी चालू आहे, मी म्हणत नाही की चालू नाही आहे, सगळं चालू आहे, पण हा अजूनही सुधरत नाही आहे. आणि वर काय म्हणतो, लॉकडाऊनमध्ये होतो आम्ही, माझ्या मुलासंग ती बोलत होती, ते ती जी मुस्कान आहे ती उज्जैनची, अरे ती बोलत होती, तिने पण लुटला की तुला बाईला मग चांगला. हा, अजून तर वैश्य तुला अजून तर तुझे मॅटर सगळे बाहेर यायचे आता. आत्ता तर मी तुझी सुरुवात केली, कारण माझ्या लाईफमधला पहिला पार्ट तू आहे. माझं लग्न झाल्यानंतर तू त्याच्या संग पहिल्यापासून होती, मग तू लग्न करून नव्हतं द्यायचं ना माझं वाटून व्हायला, आणि तू त्याचं कान भरते का कुत्रे? हां, राहती आयुषमध्ये एका पोरीचं लग्न झाले, पोरगं लग्नाला सुधर की जरा कुत्रे, अख्ख्या चिंचोशीला जाऊन काढलं की तू भिकारी. मला वाटतं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पण मी तुझा सगळा चेहरा आणणार. आणि जेव्हा तू ऑन the spot माझे किती केसेस कर, मला काहीच फरक पडत नाही. तू गेली होती ना केस करायला माझ्यावर इकडं लोण्याचं याला चाकणला, काय झालं गं बाई? झालं काय? तू माझ्या नवऱ्या संग हे ऑन the spot मी दाखवून दिलेले, झालं काय? परत माझा नवरा काय म्हणतो, मी तुझ्यावर केस केली तेव्हा माझा नवरा चौकीमध्ये तुझ्याकडून बोलला होता. आता सगळे मॅटर तुझे बाहेर काढते मी. तुझ्या घरची तुझी तारी बिरी म्हणत होते ना मला की आमची सून बोलत नाही, तुझी लेक मला म्हणली होती ना माझी मम्मी आणि तुझा नवरा काय बोलतो का? मग आता हे सगळ्यांपर्यंत जाऊ दे. आणि तुला वाटतं ना कुठं तुझी इज्जत आहे, तर माझं जसं आहे तसं पहिल्यासारखं करून दे, कारण सगळं तू मॅटर केलेले आणि ते निस्तरती मी.
तू मॅटर केले, तू झोपली, तू राहिली आणि वाटवं झालं माझं, माझ्या दोन लेकरांचं. काय गेलं कुणाचं? काहीच गेलं नाही. पण माझ्या दोन लेकरांचं माझं वाटवं झालं आणि तुला पण देव काही सुखाने जगून देत नसते. आता माझं असं वाटवं झालं तर झालं, तुझं पण करायला मी सक्षम आहे. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. आपण उद्याच्या याच्यात पण तिचं कम से कम तरी 10 दिवस तरी तिची रेकॉर्डिंग आपण ऐकू, तेव्हा ती कुणाला तरी चिंचोशी गावात पण तिचे भरपूर काही असं मॅटर, तर थोडेफार कुठेतरी ती सुधरून राहील. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, जे जुनी असेल त्यांनी लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.